अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी.
बरोबर बरोबर.
हां, तर ते मला चांगला रिझल्ट आला. म्हणजे माझा माझा एच बी ए वन सी आहे ना सेवन पॉईंट वन होता.
आला ना काय काय? बर.
हां, तो आता डायरेक्ट फा फाईव्ह पॉईंट सेवनवर आला.
अरे वा वा वा. मग आलाय की मग तुमचा चांगला आलाय रिझल्ट.
हम्म. हां, आणि मी तीन तुमच्याकडनं घेतलेलं बघा, दर दर महिन्याला असते ऑर्डर माझी.
हो, असते असते तुमचे ऑर्डर आहे.
हां हां हां.
आता तुम्हाला अं, बाकीचे त्रास पण काय होते काय?
अ, त्रास मला बीपीचा होता, पण आता बीपी पण नॉर्मल यायला लागला म्हणजे आता. का त्याच्यामुळेच फरक पडला असेल का?
होय काय? अरे वा वा. हो, त्या ॲटोमॅटिक तुमची शुगर वगैरे कंट्रोल झाली ना, भरपूर फरक पडतो.
हां
आणि अँटॉक्स टी जो असतो आपला, अँटॉक्स टी काय करतं, रक्त पातळ करण्याचं पण काम करतं, इम्युनिटी पॉवर पण वाढवतं आणि रक्त पातळ झाल्यामुळे ब्लड सिक्रेशन प्रॉपर होतं.
हां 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 हां.
ब्लड सिक्रेशन प्रॉपर झाल्यामुळे तुमच्या बीपीचा त्रास पण कमी झाला असणार.
हो हो, कमी झाला आहे तेच मला.
आणि तिथं प्रेशर तुमचं ते मेंटेन झालं ना. प्रेशर जर हाय प्रेशर किंवा लो प्रेशर झालं तर हाय बीपी किंवा लो बीपी हा प्रॉब्लेम चालू होतो.
हां. हो हो हो.
ते मेंटेन झालं तुमचं.
हो, आता माझा खूप कमी आला बीपी, म्हणजे आता मी एकशे अठ्ठावीस एकशे पंचवीस वर आला. माझा पहिला एकशे चाळीसच्या वर असायचा.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, चांगला आला रिपोर्ट तुम्हाला रिझल्ट.
हां हां
बाकी एनर्जी लेवलमध्ये वर काय वाढ वाढ झाली काय?
हां, एनर्जी लेवल चांगली आहे आता, म्हणजे मी आता आजारी पडत नाही. मी पहिले सर्दी वगैरे व्हायची सारखी वगैरे, तसं नाही काय.
हां, ते इम्युनिटी पॉवर वाढल्यामुळे तो पण फरक पडला तुमचा.
हम्म.
सा साडेसात एच बी वरनं डायरेक्ट साडेपाच वर आलाय तुमचा, चांगली गोष्ट आहे.
हां हां. हो, आणि एक मला ते अँटॉक्सिक्स पण घ्यायचं होतं.
अच्छा अच्छा, नाही घ्या की, काय अडचण नाही.
हां, की म्हणजे थोडं मग ते दोन्ही चालतं का एकदम घेतलं तर?
आता काय करा तुम्ही, अं, संस्थेचे पी आर ओ बनवलं ना, तुम्हाला जो रिझल्ट आलाय तो लोकांना पण तुम्ही सांगू शकताय.
हं. हां
जगाचा रिझल्ट आपण सांगण्यापेक्षा मी स्वतः वापरलेला आहे आणि मला स्वतःला रिझल्ट आलाय, हे ज्यावेळी तुम्ही सांगताय त्यावेळी लोक विश्वास पण ठेवतात आणि त्या पद्धतीने तुमचं काम पण वाढेल.
हां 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 हां, बरोबर आहे.
आणि त्यात दोन गोष्टी काय होतील, तुम्ही पी आर ओ झाल्यामुळं तुमच्या माध्यमातून लोकांना तुम्ही बरं करू शकताय आणि त्यातनं चार पैसे पण मिळतील.
हं. हां हां हां
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पी आर ओ असणाऱ्या व्यक्तीला तुम्हाला जे लागणारे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला पी आर ओच्या रेटमध्ये मिळतील ना.
हां. हम्म. या या, बरोबर आहे.
हां, मग आपल्याकडे कसं असतं, दहा प्रोडक्ट, पंचवीस प्रोडक्ट, पन्नास प्रोडक्ट असा हे आहे, चार्ट आहे.
हं. हां हां
सोळाशे रुपये एम आर पी आपल्या प्रोडक्टची.
हां हां
तुम्ही दहा प्रोडक्ट घेतला तर ते तेरा हजारला मिळतात, म्हणजे तेरा हजारला दहा प्रोडक्ट मिळतात तुम्हाला तेराशे रुपये प्रमाणे.
हां हां
म्हणजे पर प्रोडक्ट तीनशे रुपये मार्जिन राहतं तुम्हाला.
हां हां.
पंचवीस प्रोडक्ट जर घेतला तर तुम्हाला बाराशे रुपयाने मिळतात, चारशे रुपये मार्जिन राहतात त्यामध्ये पर प्रोडक्ट.
हम्म.
म्हणजे तुम्ही लोकांना पण देऊ शकता, स्वतः पण वापरू शकता.
हां
स्वतः वापरणारा प्रोडक्ट तुम्ही सोळाशेने घेत होता, तर पंचवीस प्रोडक्ट एकदम घेतल्यामुळे दोन फायदे झाले.
हां
लोकांना पण दिला त्यात चारशे रुपये फायदा आणि स्वतः वापरता त्यात चारशे रुपये कमीत तुम्हाला प्रोडक्ट मिळाला.
हां. या.
आणि जर तुम्ही मोठ्या प्रमाणात काम करणार असाल तर तुम्ही पन्नास प्रोडक्ट घेऊ शकता, ते अकराशेने मिळतात, त्यात पाचशे रुपये मार्जिन राहतं पर प्रोडक्ट.
हम्म, हम्म. हां हां
मग घेतलेले प्रोडक्ट तुम्ही कधी एक्सचेंज पण करू शकता. म्हणजे असं काही नाही की बाबा तुम्ही मी हेच घेतलं आणि मला हा प्रोडक्ट पाहिजे होता आणि हे बदलून घ्यायचं होतं, तर ते कधीही बदलू शकताय.
हां हां
आणि ह्यात रिस्क नाही, एक रुपयाची रिस्क नाही.
हां हां
समजा आम्ही आमच्याच बरोबर तुम्ही काम करताय, सहा महिने जर तुम्ही व्यवस्थित काम केलं आमच्याबरोबर, आम्ही ज्या पद्धतीने सांगतोय त्या पद्धतीने तुम्ही सिस्टीम प्रमाणे जर काम केला आणि त्यातून जरी तुमचं काम नाही झालं, निगेटिव्ह धरून चला, काम होणार शंभर टक्के, कारण तुम्हाला स्वतःला रिझल्ट आलाय.
हां हां हां. हम्म. हम्म. हां हां.
तरी पण समजा नाही झालं तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही आहे असे प्रोडक्ट परत पण देऊ शकताय.
अच्छा हां.
असे आम्ही सिस्टीमनं काम करतो, कारण आमच्या इथं काय प्रोडक्ट विकणं किंवा ते डम्पिंग करणं हा आमचा इंटेन्शन नाही आहे.
हं. या हां.
त्यामुळे तुम्ही करू शकता. आणि पी आर होण्यासाठी कसं आहे, तुमचा एक फोटो, तुमचा आधार कार्डचा फोटो, पॅन कार्डचा फोटो मला पाठवून द्या.
हां.
आणि आपलं प्रशिक्षण असतं दोन दिवसाचं. आता परवा झालं आमचं शनिवार रविवारी.
हां, अहो नाही नाही येता येत, आम्ही वाईला आहे ना इकडे. आणि ते दहावीचे तास वगैरे असतात ना, त्यामुळे प्रशिक्षणला जॉईन नाही करत आपलं असं ऑनलाईन नसतं का काय?
हां. हां. ऑनलाईन नाही, दोन दिवस असतं ना पूर्ण.
हो तेच की.
शनिवार रविवारीच असतं आणि पूर्ण शिक्षक शिक्षक असतात आमच्याकडे, शिक्षण अधिकारी काम करतात, सगळे गव्हर्नमेंट सर्वंट वगैरे काम करतात.
हां हां
कारण आपलं काही मार्केटिंग किंवा हे नाही आहे ते.
हां
त्यामुळे तुम्ही दोन दिवस कधी, म्हणजे आता तुम्हाला पुढल्या ट्रेनिंगला मला वाटतं आता ऑगस्टच्या महिन्यामध्ये असेल, त्यावेळी तुम्ही वेळ काढून ठेवा.
हां हां
मग त्यासाठी बुकिंग करून ठेवा तुम्ही, त्याला ट्रेनिंगची फी वगैरे ते सगळं मी सांगतो सगळी तुम्हाला डिटेल, आणि त्या पद्धतीने करूया.
हां हां. हम्म.
मग आता का तुम्हाला प्रोडक्ट लागणार असेल तर तुम्ही त्या पद्धतीने घेऊ शकताय दहा पंचवीस पन्नास प्रमाणे.
हां, त्याप्रमाणे देऊ शकता तुम्ही. हां, मग तुम्ही हे करणार मला पी आर ओ डायरेक्ट करणार, फोटो वगैरे पाठ.
हो हो हो. हो हो हो.
हम्म, हम्म, हम्म. मग कुठली पण घेतली चालतील ना असे अँटॉक्स एक्स वगैरे?
हां, काही घ्या तुम्ही, डाय डायबिटीजची घ्या, एक्स घ्या, व्यसनमुक्तीची घ्या, आणि जे तुम्हाला एक्स्ट्रा पाहिजे असतील, वेगळे पाहिजे असतील तर ते बदलून पण घेऊ शकता तुम्ही.
हम्म, हम्म. हां, मग तुम्हाला कुरिअर करून येणार का?
हां.
कुरिअरनीच होणार ना आपलं सगळं, का तिथे यावं लागेल?
हो, करून येणार.
हां.
आणि जेव्हा तुम्ही ट्रेनिंगला येताय
हम्म. हां
त्यावेळी तुम्ही बाय हँड पण घेऊन जाऊ शकता ना, जे काही लागणार तुम्हाला प्रोडक्ट.
हां
मला आधी सांगितलं की सर मला हे प्रोडक्ट लागणार, तर मी आणून देतो ना त्यावेळी तिथं.
हां हां हां. हम्म, हम्म.
त्यामुळे काय अडचण नाही.
हां हां हां. चालेल, म्हणजे दहा प्रोडक्ट घ्यावे लागतील आता तरी.
हां, कमीत कमी दहा घ्या. दहा संपल्यानंतर तुम्हाला कॉन्फिडन्स येतो, मग पंचवीसशे करा किंवा पन्नासशे करा त्यावेळी.
हम्म. हम्म, नाही कसं अजून चालू नाही ना केलं मी असं बाई सांगायला वगैरे.
हम्म.
हं. हां हां
लोकांना माहिती देण्यासाठी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही एक आणि एक कॉल मला जोडू शकताय.
हां हां
त्यांना माहिती देणं वगैरे सगळ्या गोष्टी मी करून देतो.
हां
तुम्हाला जाहिराती वगैरे पण बनवून पाठवतो तुमच्या नंबरच्या, व्हिडिओ वगैरे ते पण तुम्ही व्हायरल करू शकताय.
हां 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 हां. हम्म, हम्म.
त्यामुळे काय अडचण नाही.
हां हां
मग बघा कसं करताय, दहा प्रोडक्टची ऑर्डर करणार असाल तर करू शकताय. मला त्याआधी फोटो आणि व्हिडिओ सगळं पाठवून द्या, म्हणजे मी पी आर ओच्या आमच्या फाईलला लावून देतो सगळं.
हां हां. अच्छा हां. चालेल, दहा म्हणजे तेरा हजार रुपये द्यावे लागतील.
हो, तेरा हजार रुपये.
हां हां. आणि ते तुम्ही मग कुरिअरने पाठवणार मला घरी?
हो, आजच्याच कुरिअर करतोय तुम्हाला, दोन दिवसात मिळून जाईल तुम्हाला, उद्या परवा दिवशी.
हम्म, हम्म, हम्म.
वाईला म्हटल्यावर काय अडचण नाही, उद्या येईल मला वाटतं.
हो, येतं तुमचं आता मग दोन दिवसात येतं लगेच.
हो हो हो.
हां हां हां. कारण मी ना खूप चांगला फरक पडला. हां.
नाही, लवकरात लवकर शुगर मुक्त व्हा. तुमच्या संबंधित डॉक्टरांना पण रिपोर्ट दाखवा तो. एक दोन
हम्म, नाही मी मी ॲलोपॅथी घेतलीच नाही पण.
हां हां हां.
<laughs> मी ॲलोपॅथिकच्या डॉक्टरकडे गेलोच नाही.
काय टेन्शनच नाही मग.
मग मी तुमचं ॲडव्हर्टाईज वाचलीच ना, मग माझा आराव कंट्रोल केला मी.
हम्म. हम्म, हम्म,
आणि फक्त पण मी अशी शुगर वगैरे चेक करतो बाहेरच.
हम्म, हम्म, हम्म.
हां, मग त्याच्यावरनं कळालं.
नाही, काय अडचण नाही. आता रिपोर्ट चांगला आलाय, हा कॉन्स्टंट राहून दे फक्त.
हां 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 मग ते कंटिन्यू आहे माझं.
पथ्य वगैरे पण सांभाळत राहावा.
हम्म, मी पथ्य पाळतो आणि कंटिन्यू ठेवलं आहे आपलं प्यायचं ते औषध.
ठेवा ठेवा, काय अडचण नाही. आपल्या शरीरासाठी घेतलेलं कधी पण चांगलं आहे ते.
हम्म.
आपण गाडीवरती याच्यावरती खर्च करतो नको तिकडं.
हां हां हां. हो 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 बरोबर आहे.
गाडीला चांगलं ऑइल लागतं, चांगलं पेट्रोल लागतं, ह्याची काळजी घेतो. आपल्या शरीराला पण दिलं तर काय वाईट नाही ना.
या या हां तेच की. हम्म, हम्म.
करा कंटिन्यू आणि ऑर्डर करणार असेल तर मला पाठवून द्या पेमेंट आणि हे लिस्ट पाठवून द्या मग.
हां. हो. हम्म. चालेल चालेल, आम्ही डिस्कस करतो घरी फॅमिलीशी, मिसेसशी वगैरे.
हो, करा करा, काय अडचण नाही. ऑलरेडी तुम्ही मॅडम पण आमच्याकडं करू शकता, तुम्ही दोघं मिळून पण करू शकताय.
हां हां, दोघं मिळूनच करणार.
हो हो हो.
ते ग्रुप वगैरे करायला लागेल ना.
हो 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 ते सगळं तुम्हाला बन करून देतो मी, सिस्टीम लावून देतो सगळे तुम्हाला.
हां हां अच्छा.
चालेल चालेल.
हम्म, चालेल, okay.
Okay okay.
Thank you thank you.